दीड वर्षीय चिमुरडीवर अत्याचार, 55 वर्षीय नराधम अटकेत. माणुसकीला काळीमा फासणारी घटना. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील एका गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून गावातील दीड वर्षीय चिमुरडीवर एका 55 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पीडितेच्या आईने जळगाव जामोद पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी मधुकर पुंजाजी हागे, वय वर्ष अंदाजे 55 वर्ष, यांचे विरुद्ध अपराध क्रमांक 64(1), 65(2) BNS सहकलम 4, 8, 12 पोस्को अंतर्गत दिनांक 6 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.